मी yes. रमेश जैन जळगाव जिल्हा लॉन टेनिस असोसिएशनचा अध्यक्ष या नात्याने आज आपल्याला ना, आपल्याला मी इथे बोलवलेलं होतं जळगाव जिल्हा लॉन टेनिस असोसिएशन ही महाराष्ट्र स्टेट लॉन टेनिस असोसिएशनची संलग्नाची असोसिएशन आहे आणि टेनिसच्या क्षेत्रात प्रचार आणि प्रसार करण्याच्या दृष्टिकोनातून आणि टेनिस खेळणाऱ्या खेळाडूंना प्रोत्साहन देण्याच्या संदर्भात आपण काम करण्याच्या दृष्टीनं या असोसिएशनची स्थापना केलेली आहे आणि पहिल्यांदाच आपल्याला महाराष्ट्र स्टेट लॉ टेनिस असोसिएशनने दहा वर्षाच्या आतील मुलांकरता आणि मुलींकरता म्हणून स्पर्धा ऑर्गनाईज करण्याची आपल्याला ही संधी दिलेली आहे त्या दृष्टिकोनातून आपण पहिल्यांदा ही स्पर्धा जळगावात पोलीस ग्राउंडमध्ये जे टेनिस कोर्ट्स आहेत त्या टेनिस स्पोर्ट्सवरती आपण त्यांना हो। हरवतो आहोत महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील दहा वर्षाच्या आतील खेळाडूंना या स्पर्धेमध्ये भाग घेता येणार आहे आणि ही संधी आपल्या जळगाव जिल्ह्यातील ॲक्च्युली खेळाडूंना जे टेनिस खेळत आहे त्यांना बाहेरच्या खेळाडूंना पाहण्याची संधी देखील मिळेल त्या संधीमधनं त्यांना काही शिकण्याची अपॉर्च्युनिटी देखील मिळणार आहे तर आपला जो उद्देश आहे की तरुण खेळाडू जे आता निर्माण होत आहेत ज्यांना खेळामध्ये आवड आहे अशा खेळाडूंनी बाहेरून येणाऱ्या या स्पर्धक खेळाडूंना पाहून आणि आणखीन शिकावं त्या दृष्टिकोनातून आपला हा प्रयास आहे आमची ही स्पर्धा जी आहे तेवीस चोवीस आणि पंचवीस या तीन तारखेना होणार आहे आणि माझी आपल्यामार्फत सगळ्या जळगावातील टेनिस खेळाडूंना आणि टेनिस खेळाडूंनाच नाही परंतु जे खेळाडू म्हणून ज्यांना खेळात आवड आहे अशा सगळ्या लोकांना मी विनंती करू इच्छितो आहे की त्यांनी या तीन दिवस या लहान खेळाडूंना तरुण खेळाडूंना त्यांचा खेळ पाहण्याच्या दृष्टिकोनातून आणि टेनिस खेळाची प्रचार आणि प्रसार व्हावा त्या दृष्टिकोनातून ग्राउंडवरती येऊन या खेळाडूंना प्रोत्साहित करावं आणि बाकीच्या आपल्या सगळ्या खेळाडू मंडळींनी देखील ज्या खेळाचा आनंद घ्यावा त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांना विनंती करण्याच्या दृष्टिकोनातून आज आपल्या लोकांना इथं बोलवलेलं आहे आणि माझी विनंती आहे आपल्याला की आपण प्रत्येकाने आपापल्या आप माध्यमातनं ही गोष्ट जी आहे ती आपल्या जळगाव जळगाव जिल्ह्यातील सगळ्या नागरिकांपर्यंत आपण पोचवावी ही विनंती आपल्याला करतो आहे आपले जर काही प्रश्न असले या संदर्भातले आपण जरूर विचारा की त्याचा आज महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील खेळाडू इथे येणार आहेत अंडर टेन आहे अंदाज आहे की ते चाळीस खेळाडू दहा वर्षाखालील त्या ग्रुपमध्ये येतील आणि मुलींमध्ये देखील जवळपास सोळा खेळाडू पार्टिसिपेट म्हणजे जवळपास ऍक्च्युली असं समजून झालं की चाळीस ते पन्नास खेळाडू जे आहेत राज्य मानांकन स्पर्धा आहे याच्यात कसं असतं की मुलांना याच्यात पॉइंट्स मिळतात वर्षा शेवटी त्यांच्या पॉइंट्सनुसार त्यांची वर्षाची रँकिंग दिसते दहा टुर्नामेंट या वर्षभरात होतात दहा या दहा टुर्नामेंट्समध्ये जेवढ्या खेळाडूंनी जेवढे राऊंड जिंकले किंवा जेवढ्या स्पर्धा जिंकल्या त्या पद्धतीने त्यांना पॉइंट्स अलॉट केले जातात आणि त्या पॉईंट्सद्वारे त्यांना वर्षभराची रँकिंग हे अलॉट मिळेल अलॉट होत असतं आणि त्याच्यानंतर सर्वात शेवटी मास्टर्स म्हणून एक या दहा वर्षाच्या मुलांमधून आठ मुलं निवडले जातात जे मास्टर्स घेतात ज्यांनी टॉप एट रँक घेतलेले आहेत तेच मुलं या मास्टर्ससाठी सिले सिलेक्ट होतात ते सिलेक्ट होता या स्पर्धेमधून आणि त्या आठ मुलांमध्ये आणि आठ मुलं आणि आठ मुली यांच्यामध्ये राऊंड रॉपी पद्धतीने गत ही मास्टर्स टूर्नामेंट होत असते मास्टर्स टुर्नामेंट्स सिलेक्ट होण्यासाठी आपल्याला या टुर्नामेंटमध्ये आपला परफॉर्मन्स चांगलं होणे अतिशय गरजेचं आहे याच खेळाडूंमधनं मग शेवटी पुढं जेव्हा ही मंडळी बारा बारा वर्षाची चौदा वर्षाची सोळा वर्षाची जेव्हा होते तेव्हा यांना नॅशनल लेवलवरती खेळण्याची संधी मिळत राहते त्यामुळे ह्या सगळ्या खेळाडूंना नॅशनल लेवलचा ॲक्च्युली एक्सपोजर मिळावं त्या दृष्टिकोनातून आता आपण या खेळाकरता त्यांना प्रोत्साहित करण्याकरता म्हणून हा माँग प्रयत्न करतो मी आपली माफी मागतो मी सगळ्यात आधी ॲक्च्युली तुम्हाला आणखी आमच्या या असोसिएशनचे सेक्रेटरी आहेत कृपालसिंग से ठाकूर म्हणून त्यांचा परिचय करून देण्याचं विसरलो त्यामुळे हे आपल्या असोसिएशनचे सचिव आहेत आणि नॅशनल सर्टिफाईड ॲक्च्युली टेनिसचे कोच देखील आहेत पार्टिसिपेट जर कुणाला सहभाग नोंद असलं तर कुठे त्याला एम एस एल टी कसे टेनिसचा प्रसार आणि प्रसार होण्यासाठी महाराष्ट्र स्टेट लॉटी असोसिएशनने दहा वर्ष आतील वयोगटाच्या याच्या स्पर्धा सुरू केल्या आहेत मागच्या काही वर्षापासून याला खूप चांगलं प्रोत्साहन मिळालेलं आहे खूप चांगला सपोर्ट मिळाला आहे पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा दोघांचा दिवसेंदिवस या वयोगटात खेळणाऱ्या खेळाडूंची संख्या वाढत चाललेली आहे म्हणजे सांगू इच्छितो की काही मुलं तर असं आहे की जे रॅकेटपेक्षा थोडीशी आयटूनस आहे पण ते तरीसुद्धा एवढ्या चांगल्या पद्धतीने टेनिस खेळतात म्हणजे आपल्याला विश्वास होत नाही की एवढे लहान मुलं एवढ्या चांगल्या पद्धतीने रॅकेट आणि बॉल कसं हँडल करतात आणि ते खूप प्रक्ष म्हणजे प्रेक्षणीय असतं आय कॅचिंग असतं आणि असा प्रसारण प्रसार होण्यासाठी महाराष्ट्र शासनाने ना मात्र शूट ठेवलेली आहे की रजिस्ट्रेशन करा आणि स्पर्धेला या आणि या स्पर्धेतूनच मग आपण तुम्हाला मागे सांगितलं त्या पद्धतीने प्रत्येक टुर्नामेंटमध्ये आपल्याला पॉईंट मिळतात आणि आपला रँक वाढत राहतो आणि महाराष्ट्रातल्या पहिल्या आठ जागांमध्ये आपली जागा होण्यासाठी प्रत्येक खेळाडू संघर्ष करतो